छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो. भारत वर्ष की जय. शक्ती भक्ती या दोन शब्दावर सैनिक समाज पार्टीने भर दिलेला आहे. या महायुती महाआघाडीच्या आणि प्रस प्रस्थापित घराणेशाही पक्षाच्या, वंशवादी पक्षाच्या, गुंडगिरी प्रवृत्तीच्या लोकांचा या देशावर नव्हे समाजावर दहशतीचं संकट घोंगावत आहे. दहशत आहेच आहे, परंतु ही दहशत प्रशासनावर पण आहे, कारण न्याय व्यवस्था आणि कायदा आणि सुव्यवस्था या सर्व गोष्टीवर अतिक्रमण झालेलं आहे. प्रशासन या नेत्यांच्या इशाऱ्यावर चालतं, त्यामुळे आम समाजातल्या नागरिकांना पाहिजे तसा नॅचरल जस्टिस मिळत नाही. आता सैनिक समाज पार्टीने जे हे बौद्धिक आंदोलन सुरू केलं आहे त्यामध्ये निवडणुकीचा मुद्दा तर आहेच आहे, परंतु जसं की T V media, print media या लोकांचा प्रचार करतात, तसंच विरोधकांची टीका करतात, त्याच्यामध्ये वेळ जातो. सैनिक समाज पार्टीने त्यांच्या मार्गाने लोकांना जागृत करायचे नाही, त्यांची टीका न करता ही पॉझिटिव्ह छत्रपतीच्या नावाने, संत तुकाराम महाराजांच्या नावाने त्यांची परंपरा चालवणारे, जसे की संत वामन भाऊ गे होऊन गेले, संत भगवान बाबा पंढरपूरच्या पांडुरंगांचे वारकरी आणि सर्व महाराष्ट्रात व्यापलेला संतगण, वारकरीगण यांचा विषय, यांचा सपोर्ट घेऊन भक्ती शक्ती शब्द वापरलेला आहे. कारण त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांना तुकाराम महाराजांचा आशीर्वाद होता, तर आजही सैनिक समाज पार्टीच्या सिटीझन सोल्जरांना महाराज लोकांचा, हबप महाराजांचा, जसं मोहटादेवी देवस्थानच्या श्रद्धाळू लोकांचा, भावनिक लोकांचा सपोर्ट हवा आहे. या सपोर्टच्या आधाराने नक्कीच आम समाजातील नागरिकावर येणार महायुती आणि महाआघाडीच्या नेत्यांचं संकट थोपवता येणार आहे. ही खैबर खिंड आहे. आत्ताची विधानसभेची निवडणूक ही खैबर खिंड आहे. बाजीप्रभू देशपांडेंनी लढवलेली खैबर खिंड आहे. सैनिक समाज पार्टीचा प्रत्येक सिटीझन हा बाजीप्रभू देशपांडे होणार आहे आणि बाजीप्रभू देशपांडे च्या प्रमाणे लढाई करून या संकटाला तिथंच थोपवणार आहे.
जे संकट येऊ पाहत आहे, संकट आलेलंच आहे, परंतु हे हटवायचं आहे. कारण आम समाजातला नागरिक हा स्वतंत्र भारतात असूनही अंडर प्रेशर जगत आहे, दहशतीखाली जगत आहे. त्याला जागृत करायचं काम सैनिक समाज पार्टीने केलेलं आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचा हा प्रचार कोणत्याही पेड न्यूजने नव्हे, सोशल मीडियाच्या विज्ञानाच्या आधाराने थेट नागरिकापर्यंत पोहोचला आहे आणि तो प्रत्येक नागरिकाच्या मनात उतरला आहे. वेगळी अशी प्रचार मोहीम राबवायची गरज नाही. सैनिक समाज पार्टीचा प्रचार हे लोक पण ऐकतात, ज्यांची इनडायरेक्टली आम्ही नाव न घेता टीका करतो, प्रवृत्तीची टीका करतो, भ्रष्टाचारी प्रवृत्तीची टीका करतो, गुंडगिरी प्रवृत्तीची टीका करतो, वंशवादी प्रवृत्तीची टीका करतो, हे हिट त्यांच्यापर्यंत जाते जाते नाही असं नाही, परंतु त्याचा परिणाम त्यांच्यावर काय होत असेल I don't know, गरज पण नाही. परंतु तेरा करोड जनतेमध्ये, भावनिक जनतेमध्ये, भाविक जनतेमध्ये याचा गुड मॅसेज चाललेला आहे आणि त्यांना जागृती आलेली आहे. त्यांना सैनिक समाज पार्टीचा आधार मिळालेला आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं सरकार या भाविक भक्तांच्या आधाराने येणार आहे, भाविक भक्तांच्या आशीर्वादाने येणार आहे. सर्व संत महागणांच्या आशीर्वादाने सैनिक समाज पार्टी खंबीरपणे उभी राहून महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दोनशे प्लस आमदारांना नक्की निवडून समाज देणार आहे. अंडर प्रेशर गेलेला समाज बाहेर येऊन सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना निवडून देणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये शंभर आणि एक टक्का शंभर आणि एकशे एक टक्का नक्की सैनिक समाज पार्टीचं राज्य म्हणजे शक्ती भक्तींचं राज्य येणार आहे. आणि हे जे संकट घेऊन आलेले आहेत त्यांचा सफाया होणार आहे आणि तोच सफाया मतदार राजा करणार आहे. त्यामुळे सर्व मतदार राजांना धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा आणि पंढरीच्या पांडुरंगाच्या वारकऱ्यांचा विजय असो.